अक्कलकोटमध्ये फक्त इन बिन चाळीस हजार मराठा आहे, त्यातलं वीस हजार मतदान आहे, त्यामध्ये बरेचसे बाकीच्या अडचणी आहेत, त्यामुळे बाहेर पडत नाही. पण मागच्या वेळेस जवळजवळ तरी पण आम्ही आमच्या गावात पंचक्रोशीतल्या पाच ते सहा गाड्या घेऊन आलो होतो. आज या या ठिकाणी मी जाहीरपणे सांगतो की माऊली भाऊ आणि अमोल बाबांनी जर आम्हाला वेळ दिला किंवा जिल्हा समन्वय जर आम्हाला वेळ दिला तर शंभर टक्के पन्नास पेक्षा जास्त गाड्या येणाऱ्या सत्तावीस तारखेला त्यामध्ये पुढे की तुम्ही अक्कल की आपले पोरं तिथं अडकवले जातात आणि त्या पोरांना राजकीय विनंती तुम्हाला की तुम्ही अक्कलकोटला एकदा यावं आणि आपल्या सगळ्या मराठा समाजात तिथे तिथे बैठक घ्यावी आणि परत पुन्हा एकदा बांधणी करावी एवढीच माझी विनंती. धन्यवाद.
मी तांबवे, माढा तालुका. आमच्या तांबवे गावामध्ये साठ पंचावन्न ते साठ टक्के दाखले मिळालेले आहे. तुम्हाला हात जोडून विनंती आहे, ही जी आज जी लढाई आहे ही आपल्याला लढाई दादा असल्यामुळे जिंकता येते. तर आता दादा जे जे सांगतील, जे जे बोलतील ते आपल्याला सर्वांना मिळून करायचंय. आणि प्रत्येक गावातील, प्रत्येक घरातील एक शिवाजी महाराज, संभाजी महाराज या काळामध्ये प्रत्येक घरातली दोन तरी माणसं लढायला होती. तसं माझ्या माहितीप्रमाणे आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक घरातला एक एक माणूस मुंबईला जायला पाहिजे अशी माझी सर्वांना नम्र विनंती आहे. आणि दादा जे सांगतील तशाप्रमाणे सर्वांनी काम करायचंय. प्रत्येक घरातला माणूस हा नोकरी लागला पाहिजे, आरक्षण मिळालं पाहिजे. आमच्या एका पाहुण्याला तीन इंटरव्ह्यू दिले डीवायएसपीच्या, तरी तो आरक्षणामध्ये बसला नाही, त्याला नोकरी लागली नाही. तर डीवायएसपी पर्यंत, तालुका तहसीलदार पर्यंत गेला तरी तो इंटरव्ह्यू मध्ये काढला गेलेला आहे. तर मला सगळ्यांना विनंती आहे की प्रत्येक माणसाला जर तुम्हाला प्रत्येक मुलाला नोकरी लागायची असेल तर यांना कुठल्याही पद्धतीत तुम्हाला मुंबईला नियोजन, आणि सगळ्यांना मला सांगायचंय की नियोजन दादाचं असं आहे. आणि प्रत्येक आपल्या गावात आता सांगितलंय दादांनी की गावामध्ये पाच पाच टीम करा, पण वस्ती मोठी आहे त्या वस्ती जायचंय, गोंधळ धिंगाणा काही करायचा नाही. जेवणाची आपल्याला कुठेही अडचण येत नाही, पाणी जेवण सगळं जागेला मिळतंय. तर सर्वांना माझी विनंती आहे की आपल्याला मुंबईला जायचंय आणि मुंबईला जायचंय आणि आरक्षण घेऊनच यायचंय. जय जरांगे दादा.
सर्वांना मानाचा जय शिवराय. माननीय मनोजदादा जरांगे पाटील आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये आलेत, त्यांचं सर्व सोलापूर जिल्ह्याच्या वतीने सहर्ष स्वागत. मी श्री रणजित सिंह शिवाजीराव कदम पाटील, मुक्काम पोस्ट खंडाळी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. मी मनोजदादा जरांगे पाटला पाटील यांचा कट्टर समर्थक आणि कट्टर भाव आहे. मी माळशिरस तालुक्याचं पंचेचाळीस दिवस साखळी उपोषण चालू आहे. माझ्या मनोजदादा जरांगे पाटलाचं आमरण उपोषण अंतरवाली सराटीत असेल तर सकाळी एसटीनं जाणार, संध्याकाळी मनोजदादा जरांगे पाटलांची भेट घेणार मी रणजित कदम.
दादा, आपला अंतरवाली सराटीतून मुंबईला आपण आरक्षण आणायला जाणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा देखील सोबत आपल्या महाराज आहे आणि गणपतीचा मूर्ती देखील आपल्या मराठा समाजाला ही गणपती बाप्पा देखील आरक्षण आणण्यासाठी मनोजदादा जरांगे पाटला संघ निघालेला आहे. तर माळशिरस तालुक्यातून दादा आम्ही बहुसंख्येनं एकोणतीस ऑगस्टच्या लढ्यामध्ये सामील आहे आणि मी निका बोलणारा कार्यकर्ता नाही, भगवान निका घालून लढणारा कार्यकर्ता नाही. मी बोलतो तसा लढ चालणारा कार्यकर्ता आहे आणि अपंग आहे, पण जीवात जीवमान आहे पर्यंत मी मनोजदादा जरांगे पाटलासाठी जीवाला जीव देणार आहे. सर्वांना मानाचा जय शिवराय.
एकोणतीस एकोणतीस ऑगस्टच्या मुंबई दौऱ्याच्या संदर्भामध्ये करमाळा तालुक्यामध्ये या एकोणतीस तारखेच्या आंदोलनाचे वातावरण तयार होण्यासाठी आम्ही करमाळ्यातून प्रत्येक गावागावामध्ये वाड्या वस्त्यामध्ये जाऊन त्या ठिकाणी बैठकी नियोजन करणार आहे दादा.
नियोजन सांगा आता. नाही बस करा. ठीक आहे, घेऊ वेगवेगळ्या ठिकाणी.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आम्ही बारा तारखेला किमान पाच हजार संख्येच्या उपस्थितीमध्ये करमाळ्यामध्ये आंदोलन घेणार आहे. आणि त्या आंदोलनाला माझे सोलापूर जिल्ह्यातले आणि मनोजदादा जरांगे पाटलांचा जो उद्देश आहे, त्याला मुंबईला कशासाठी जायचंय तो उद्देश करमाळा तालुक्यातील त्या रस्ता रोकोमध्ये मोठ्या संख्येने आलेल्या लोकांना मार्गदर्शित करावं. आणि या ठिकाणी काल पडताळणी ऑफिसला सुद्धा दादा अतिशय तळमळीचा विषय, पडताळणी ऑफिसला दादा कसलीच दखल मराठा समाजाची घेतली जात नाही. अक्षरशः आम्हाला दीडशे किलोमीटरवर यावं लागतं, डोळ्यात पाणी येते दादा, एवढी परिस्थिती बिकट आहे. अक्षरशः पन्नास साठ साठ हजार रुपये एका एका दाखल्यासाठी पडताळणीसाठी घेते. हा बाबा काल तुम्हाला सांगतो दिवसभर तिथे थांबला तरी सुद्धा तुम्हाला सांगतो की अधिकाऱ्यांनी दादा दखल घेतली नाही. अक्षरशः एवढी बेकार परिस्थिती करमाळा तालुक्याच्या पडताळणी ऑफिसची, त्याला वाली राहिला नाही दादा. राजकीय राजकीय ताकद असून सुद्धा निष्क्रिय आणि नपुसक या ठिकाणी राजकीय मंडळी झालेली आहे. एकाच्या सुद्धा दम नाही दादा त्या ऑफिसला जायचं आणि त्यांना जाब विचारायचा. अशी वाईट परिस्थिती तुम्हाला सांगतो जिल्ह्यातील बांधवांवर आली. बाकीच्या तुम्हाला सांगतो पडताळण्या एक रुपया न देता तिथं त्या ठिकाणी होतात. प्रत्येक जातीचा प्रतिनिधी जातोय, प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणी दम टाकतोय, जातोय, करून घेतोय. दादा माझे हात जोडून विनंती, माझी बहीण सुद्धा तुमच्यामुळे अमेरिकेत आहे दादा, मला तुमची विनंती, आपण त्या ठिकाणी त्या ऑफिसचा बंदोबस्त एकटाच करू. येस किंवा नो. माझे हात जोडून विनंती सर्वांना की त्या बारा ऑगस्टला आम्ही करमाळ्यामध्ये किमान पाच हजार उपस्थित बांधवांच्या उपस्थितीत रास्ता रोको घेतलाय आणि त्यामध्ये आदरणीय दादांचे विचार त्या ठिकाणी आम्ही सांगणार आहोत. आणि जास्त संख्येने माऊली दादा तुम्ही सर्वांना कन्व्हिन्स करून त्या ठिकाणी बापू आपण यावं अशी विनंती करतो. आणि करमाळा तालुक्यातून किमान दहा हजाराच्या पुढे संख्या कशी निघेल अशी व्यवस्था आणि नियोजन दादा आम्ही करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
आता कृपया सर्वांनी शांत बसायचं आहे, कारण विचार व्यक्त करत असताना प्रत्येकाच्या भावना ह्या कळल्या पाहिजे. आज आपल्या महाराष्ट्राचा श्वास म्हणला तरी चालेल, छत्रपती शिवरायांच्या तब्बल चारशे वर्षानंतर मिळालं नेतृत्व हे असं नेतृत्व आहे की ज्यांच्या खांद्यावरती आपली मान ठेवावी, ज्यांच्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही, एवढं निर्भीड नेतृत्व आपल्याला मिळालंय. आणि आपण दादांबरोबर सर्वजण मुंबईला जातो. मुंबईला जात असताना अनेक गोष्टी फार महत्वाच्या आहेत. त्याचं कारण मी तुम्हाला सांगतोय की बोलणं इथपर्यंत ठीक आहे, परंतु माणसांच्या मनामध्ये जोपर्यंत ईर्ष्या निर्माण होत नाही तोपर्यंत माणूस घरातून बाहेर निघत लक्षात ठेवा. ईर्ष्या असली पाहिजे. आपल्याला मुंबईला जायचंय आणि ईर्ष्या कशी असली पाहिजे हे तुम्हाला सांगतोय. बार्शी पॅटर्न, फक्त बार्शी पॅटर्न मनात आणलं की प्रत्येक गोष्ट आम्ही करणार म्हणजे करणारच. आज या ठिकाणी दादांना मी शब्द देतो, पंचवीस हजाराच्या अगोदर आज साधारणपणे वीस गाव बैठका घेतलेल्या आहेत. चावडी बैठका घेत असताना प्रत्येकाची मदत कार्यकर्त्यांच्या कार्यकर्त्यांनी तुम्ही सन्मान केला आहे. परंतु एका मित्राने फार सुंदर त्या ठिकाणी सांगितलंय की आपला समाज हा साम्राज्यवादी समाज आहे. आपण प्रत्येक पक्षात विभागलो गेलो आहे. आपल्याला काय करावं लागेल तर समाजासाठी आपण एकत्र यावं लागेल आणि हीच काळाची गरज आहे. आता एकच धडक द्यायची आपल्याला, बेधडक द्यायची. दादांचा आत्मविश्वास आपल्यामुळे वाढलाय, तो कुठेही कमी होता कामा नये. तुम्हाला माहितीसाठी सांगतो, सरकार कशा पद्धतीने आता फसवत आहे. एक तुम्हाला मी किस्सा सांगतो, एक उदाहरण सांगतो या ठिकाणी. दोन हजार बावीसाच्या पोर्टल मध्ये हे ऐकण्याची पोरं डावलली गेलेली आहे. कमीत कमी या महाराष्ट्रामध्ये पंच्याऐंशी मुलांच्या नोकऱ्या गेल्यात मित्रांनो. आणि दोन हजार बावीस साली ई डब्ल्यू एस होतं, ई सी बी सी नव्हतं. आम्ही ई सी बी सी मागितलंच नाही, त्याच्यामुळे ई डब्ल्यू एस कमी केलंय. आपल्या मराठ्यांच्या पोरांच्या नोकऱ्या गेल्या. याच्यासारखं दुर्दैवाने पोरं रात्रंदिवस रडतायत. माझी प्रामाणिकपणे इच्छा आपल्या सर्वांसाठी सांगतो की आपल्याला आता मुंबईला जावं धडक आहे. गावागावात, घराघरात.